अरे तुम्ही वंचित आघाडी मध्ये या काय लोकांना वाटत की बाळासाहेबांची वंचित आघाडी म्हणजे कुठल्या तरी विशिष्ट समाजाची वंचित आघाडी आहे अरे नाही मित्रांनो मराठा समाजा गाडीला जात आहे सगळे हात वर करून सांगा वंचित आघाडीला थरम ऐकव अरे हो? आमच्या बाबाचा अपमान केला आमच्या आजोबाचा अपमान केला आमच्या बाप्पाजोबांचा अपमान केला आणि त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी तुम्ही आम्ही आलो आहे झेंड अरे ही निवडणूक माननीय सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधातली ही निवडणूक नाही हे निवडणूक सिद्धेश्वर महाराजच्या विरोधातली निवडणूक नाही ते विषय आपल्यासाठी महत्वाचे नाहीत मित्रांनो माणसाला सन्मान मिळवून देण्यासाठी ही निवडणूक आहे ही निवडणूक कुठल्या व्यक्तीच्या निवडणूक नाही मित्रांनो विचाराच्या विरोधातली निवडणूक आहे म्हणून प्रकाश आंबेडकरांचं मी लाख लाख धन्यवाद देतो तुम्हाला भार मानतो अरे आमच्या अनेक लाखो तरुणांना बाबासाहेबांच्या वारसाला मतदान करण्याची संधी मिळते सोलापूर वाल्यानो तुम्ही नसीबवान आहात नसीबवान आहात तुम्ही प्रकाशजी आंबेडकर इथं येऊन उभा राहिलेले आहेत प्रकाशजी आंबेडकरांचा जर पराभव झाला तर पुढच्या सत्तर वर्ष तुम्हाला कुणी तुमची माती उचाल्याची बाहेर राहणार नाही प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला तर त्यांची चूल पेटायची बंद होत नाही पण या महाराष्ट्रातली जी लोक डोळा लावून बसले की आता तरी आपला नेता आलेला आहे आणि त्या नेत्यांचा दोन ते तीन लाखाच्या फरकानं विजय करणं हे या सोलापूर जनतेतल्या लोकांचं काम आहे कराल की नाही विजय कराल की नाही विजय हात वर करून सांगा सगळ्या मित्रांना माझी ज्या लोकांनी आपल्याला आजपर्यंत वापरून घेतलं त्या लोकांना आता आपण वापरून घ्यायची वेळ आलेली आहे ज्या लोकांनी आजपर्यंत आपल्याला मतासाठी वापर करून घेतला त्या लोकांनी आपल्याला